तर आज आपण वचनातून पाहणार आहोत की परमेश्वर आपल्याबरोबर विजन्सच्या द्वारे, ड्रीम्सच्या द्वारे, अनेक पद्धतीने वचनाच्या द्वारे, काही लोकांच्या द्वारे आपल्याशी बोलतो, पास्टरच्या द्वारे बोलतो. परमेश्वराची बोलण्याची पद्धत आपल्यासाठी वेगवेगळी आहे. वेगवेगळ्या माध्यमातून तो आपल्याबरोबर काय करतो, बोलत आहे. आज आपण बघणार आहोत की एका व्यक्तीचं कॉलिंग परमेश्वर काय करतो, विजनच्या द्वारे, एखाद्या विजनच्या द्वारे परमेश्वर कसं काय कन्फर्म करतो. बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की माझं पाचारण काय आहे, माझं कॉलिंग काय आहे, परमेश्वरा तू माझ्याशी बोल, तू मला दाखव, तू मला सांग. तर आज आपण जी गोष्ट बघणार आहोत तर ती आहे परमेश्वर कसं पाचारण करतो आणि इतर लोकांना त्या त्या व्यक्तीच्या पाचारणासाठी कसं नेमणूक करतो, हे आज आपण बघणार आहोत. तर आज आपण वचनातून बायबलमध्ये आपण प्रेषितांची कृत्य याचा नववा अध्याय बघूया. आपण नववा अध्याय आणि दहाव्या वचनापासून आपण ह्या ठिकाणी बघायचं आहे. ज्या मी थोडक्यात ती स्टोरी तुम्हाला सांगते की त्याच्या पार्श्वभूमी काय आहे की ज्या वेळेस पाऊल, जो शाऊल होता, शाऊल म्हटलेला जो मंडळीचा छळ करत होता, तो मंडळीचा छळ करत असताना तो दिमिश्काच्या रस्त्यावर जाताना त्याला काय होतं, परमेश्वराकडून दृष्टांत होतो आणि त्याचे दोन्ही डोळे त्याला आंधळे होतात. ज्या वेळेस तो आंधळा होतो, त्याला दिसत नाही, त्याच्या डोळ्यावर खपली येते. का तर वरून स्वर्गातून एक आवाज येतो, तो येशू ख्रिस्ताचा असतो. तो काय म्हणतो, देवाचा आवाज असतो. तो म्हणतो, शाऊला शाऊला तू माझा छळ का करत आहे. स्टोरी काय आहे की वरून देवाचा आवाज त्या शाऊलाला येतो आणि त्याच्या मुखावर एवढा प्रकाश पडतो, त्याच्याबरोबर अनेक लोक त्या दिमिश्काला जात असतात आणि त्यावेळेस काय होतं, त्याच्या डोळ्यावर खपली येते, त्याला आंधळपण येतं, त्याला दिसत नाही, लोक त्याला हाताला धरून घेऊन जातात आणि तो आवाज त्याला काय म्हणतो, शाऊला शाऊला तू माझा छळ का करत आहे. पहा, ज्यावेळेस ख्रिस्ती लोकांचा छळ होतो त्यावेळेस आम्ही काय करतो, त्या व्यक्तीबद्दल आम्ही हळहळ करतो. का तर आम्हाला ती दिसते त्या व्यक्तीबरोबर काहीतरी वाईट झालं. तसंच शाऊलाने अनेक चर्चेसला त्रास दिला, सगळ्यांना त्रास दिला आणि त्यांनी स्त्रिया बघितलं नाही, लहान मुलं बघितलं नाही, पुरुष बघितलं नाही, काय नाही, म्हातारे काय काय काही बघितलं नाही, वय जात काय काही बघितलं नाही, पण त्यांनी काय केलं, सगळ्या मंडळीचा छळ केला, सगळी मंडळीचे पांगापांग केली. आता जो हा एवढा डेंजरस म्हटलेला जो शाऊल होता तो दिमिश्काच्या रोडवरून तिकडे चाललेला होता आणि परमेश्वराचं विजन त्याला होतं, दर्शन त्याला होतं आणि त्याचे डोळे जातात.
त्यानंतर काय होतं की ज्यावेळेस तो त्याच्या खोलीमध्ये बसलेला असतो आणि आता परमेश्वराबरोबर एन्काउंटर झाल्यावर, त्या दर्शनाला काय म्हटलेलं आहे, एन्काउंटर. ज्यावेळेस एन्काउंटर होतं देवाबरोबर, ह्याचं मन परिवर्तन होतं. ह्यांनी देवाला स्वतःला त्यांनी ऐकलं, त्यांनी तो प्रकाश पाहिला की अरे हा ख्रिस्ती लोकांचा देव तोच तो येशू ख्रिस्त तोच आहे आणि ज्याचा मी छळ करत आहे. आता शाऊलाचं मन परिवर्तन होत असतं. ज्यावेळेस त्याच्या मनाचं परिवर्तन होतं त्यावेळेस त्याच घटकेला प्रेषितांची कृत्ये नववा अध्याय ह्याच्यामधले दहावं वचन वचनापासून आपण वाचणार आहोत. पार्श्वभूमी मी तुम्हाला सांगितली, आता येणाऱ्या वचनांमध्ये आपण बघूया. दिमिश्कामध्ये येशूचा एक शिष्य होता, त्याचे नाव हनन्या होते. प्रभू त्याच्याशी एका दृष्टांतात बोलला. तो म्हणाला, हनन्या. हनन्याने उत्तर दिले, मी इथे आहे प्रभू. प्रभू हनन्याला म्हणाला, उठ आणि नीट नावाच्या रस्त्यावर जा, तेथे यहुदाचा यहुदाचे घर शोध व तार्सस शहराहून आलेल्या शाऊल नावाच्या व्यक्तीबद्दल विचार, सध्या तो तेथे आहे व प्रार्थना करीत आहे. मी मगाशी काय म्हटलं, परमेश्वर एखाद्या व्यक्तीचं कॉलिंग काय करतं, इतर लोकांच्या थ्रू काय करतं, कन्फर्म करतं. कन्फर्म करतं म्हणजे खात्री पटवून देते की हा तुझ्या जीवनावर पाचारण आहे, ते पाचारण असं असं आहे. आता जो सर्वात डेंजरस माणूस आहे, जो शाऊल आहे, त्याच्यासाठी त्याचं पाचारण, त्याचं कॉलिंग, त्याचा परिवर्तन झालंय की नाही आणि तो परमेश्वरावरचं काम करू शकतो की नाही, ह्या सगळ्या गोष्टी कन्फर्म करण्यासाठी परमेश्वराने त्या ठिकाणी येशूचा एक दास त्या नगरामध्ये होता, त्याचं नाव हनन्या होतं. हनन्या बरोबर देव कसा बोलला, विजनच्या द्वारे. कसा बोलला, विजनच्या द्वारे बोललेला आहे. आणि ज्यावेळेस तो विजनच्या द्वारे बोलतो, पहा त्या ठिकाणी एक संभाषण आहे. एखाद्या स्वप्नामध्ये किंवा एका दर्शनामध्ये, विजन म्हणजे दर्शन, ज्यावेळेस एक दर्शन घडतं त्यावेळेस मनुष्य कसा एक संभाषण त्या ठिकाणी चालू आहे. देव त्याला म्हणतो हनन्या, हा म्हणत आहे हा प्रभू मी इथे आहे. मग तो देवाचा आत्मा त्याला म्हणतो की तू काय कर, असा असं व्यक्तीकडे जा. काय सांगते, उठ आणि नीट नावाच्या रस्त्यावर जा. त्याला रस्त्याचं नाव पण सांगितलं. कुणी सांगितलं, देवाने सांगितलं. त्या दर्शनामध्ये त्याला रस्त्याचं नाव सांगितलं आणि त्याला सांगितलं कोणत्या घरामध्ये जा. रस्त्याचं नाव सांगितलं, घर दाखवलं. कोणाचं घर, यहुदाच्या घरामध्ये. काय तार्शसवरून आला तो व्यक्ती कुठून आलेला आहे आणि कोणत्या घरामध्ये आहे, कोणत्या रस्त्यानी जा, हे सुद्धा त्या दर्शनामध्ये परमेश्वर स्पष्ट सांगत आहे.
तार्शस शहराहून आलेल्या शाऊल नावाच्या व्यक्तीबद्दल विचार त्या ठिकाणी तो ऍट प्रेझेंट आहे. म्हणजे देवानी त्याचं नाव सांगितलं, तो कोणत्या घरी राहतोय ते सांगितलं, तू कोणत्या रस्त्याने जायचं ते सांगितलं, आणि त्या विजन मध्ये, त्या दर्शन मध्ये हेही सांगितलं की तो व्यक्ती तिथलाच नाहीये पण तो तार्शस वरून आलेला आहे. पहा, ज्या वेळेस परमेश्वर आपलं खात्री पटवतो तो पूर्ण प्लॅन आपल्याला सांगतो, अर्धवट इन्फॉर्मेशन देत नाही. ज्या वेळेस तो सांगत आहे तो सगळ्या गोष्टी हनन्याने जाऊन काय काय करायचंय हे सगळं सांगितलं. बाराव्या वचनामध्ये काय सांगताय, शाऊला शाऊलाने दृष्टांतात पाहिले की त्यामध्ये हनन्या नावाचा मनुष्य आपल्याकडे आला आहे, आला असून आपल्यावर हात ठेवत आहे व त्यानंतर त्यास पुन्हा दृष्टी प्राप्त झाली असे त्याला दिसले. हा परमेश्वर गोंधळ करणारा परमेश्वर नाही, तो गोंधळ आणि कन्फ्युजन करत नाही. एका ठिकाणी शाऊलनी नाही का सगळ्या चर्चेसला काय केलं होतं, पर्सिक्युशन, ते सगळ्या चर्चेसची छळ केला, पांगापांग केले. सर्वात डेंजरस माणूस असा ओळखला जाणारा हा शाऊल होता. आणि अशा शाऊलाकडं त्या हनन्याला नाव गाव सहित पाठवत आहे. आता हनन्याची पण काळजी परमेश्वराला आहे. परमेश्वर काय करतो, त्या शाऊलाला देखील एक दृष्टांत देतो. त्याचे डोळे बंद आहेत, त्याच्या डोळ्यावर खपली आहे, त्याला डोळ्याला दिसत नाही. तीन दिवस झाले शाऊलाला दिसत नाहीये. पण काय केलं परमेश्वराने, त्याच्यामध्ये त्याला एक दर्शन दिलं आणि सांगितलं, शाऊला तुझ्याकडे हनन्या नावाचा व्यक्ती येणार, तो तुझ्या डोक्यावर हात ठेवून प्रार्थना करणार आणि तुला दृष्टी येईल. परमेश्वराला हनन्याच्या पण जीवाची काळजी होती, कारण त्याला माहिती होतं कदाचित मी जरी सांगितलं हनन्या तू शाऊलाकडे जा, तर शाऊल काय करेल, घाबरेल. कारण तो कसा आहे, शाऊल एक डेंजर माणूस होता. आज आपल्याला सांगितलं छळ करणाऱ्यांच्या घरी तुम्ही जा आणि त्याच्या डोक्यावर हात ठेवून प्रार्थना करा, काय गॅरंटी आहे की तो व्यक्ती आपल्याला मारणार नाही. कदाचित ह्याही गोष्टी झाल्या असतील आणि परमेश्वराने ते विजन शाऊलालाही दिलं. कदाचित हनन्याला सांगितलेलं नाहीये की मी विजन ह्यालाही दाखवलं, दर्शन शाऊलालाही दाखवलेलं आहे, दोघांची सेटिंग व्यवस्थित केली. फक्त आता हनन्याने काय करायचं, धाडसाने त्या शाऊलाकडे जायचंय. शाऊलाने काय करायचंय, आजपर्यंत जे द्वेष त्याला ख्रिस्ती लोकांबद्दल होता, जे पांगापांग तो त्यांची करत होता, त्याच ख्रिस्ती लोकांना आता शाऊलाने काय करायचंय, प्रेमाने स्वीकारायचं आहे. त्याला देवाचे लोक म्हणून स्वीकारायचं आहे. त्याला काय करायचं आहे, स्वतःला नम्र करून त्याच लोकांकडून प्रार्थना करून घ्यायची, त्याच व्यक्तीकडून प्रार्थना करून घ्यायची आहे आणि मग त्याला डोळे येणार. म्हणजे परमेश्वर तो जो मीपणा आहे, तो जो द्वेष आहे, तो सगळा कसा मिटवत आहे. आणि त्या ठिकाणी देवाचा आत्मा काय सांगतो, परंतु तेरा वचन आपण बघूया. परंतु हनन्याने उत्तर दिले, प्रभू, मी त्या मनुष्याविषयी अनेक लोकांच्या तोंडून ऐकले आहे. यरुशलेम शहरातील तुझ्या संतानांशी तो किती वाईट रीतीने वागला हे मी ऐकले. आणि आता जे तुझ्या नावावर विश्वास ठेवतात अशा लोकांस बांधून नेण्यासाठी मुख्य याजका याजकाकडून अधिकारपत्र घेऊन हा शाऊल येथे आला आहे. बघितलं, तो काय केलेलं आहे, लीगली एका अधिकाऱ्याकडून लीगली पत्र घेऊन आलाय की मला तुम्ही अधिकार द्या की मी ख्रिस्ती लोकांना बांधून त्या तुरुंगामध्ये टाकणार. इतक्या सगळ्या गोष्टी म्हणजे हनन्याला त्याच्याविषयी माहिती होतं, तो डिटेल गोष्टी जाणून होता, न्यूज माहिती होती की हा काय करत आहे, त्याचे प्लॅन्स काय आहेत, हा कशासाठी आलाय. आणि आता परमेश्वर त्याला त्याच व्यक्तीकडे पाठवत आहे. परमेश्वर ज्यावेळेस आम्हाला पाठवतो ना, त्यावेळेस तो साध्या लोकांना पाठवत नाही. ज्यावेळेस परमेश्वर आम्हाला डिटेल्स देऊन आम्हाला काही गोष्टी सांगतो, तू इथे जा, असं कर, तसं कर, ह्या गावाला जा, ह्या ठिकाणी जा, ह्या ह्या व्यक्तीच्या जीवनात असं काम कर, त्या व्यक्तीच्या जीवनात तसं काम कर, त्यावेळेस तो आम्हाला साधारण गोष्ट सांगत नाही. जी लोक त्याचं ऐकतात, जे धाडस दाखवतात हनन्यासारखं, त्यांनाच तो सांगतो. आज प्रत्येकाशी परमेश्वर बोलतो, अनेक लोकांशी परमेश्वर बोलतो, उठ इथे जा. लोक काय म्हणतात, नाही देवा माझं घर आहे इथं, माझी शेती आहे, माझे मुलं आहेत, माझे मुलं शिकतात, हे करतात. आम्ही संसाराचे जे कारण आहे ते आम्ही सांगत असतो. आज परमेश्वर जर तुम्हाला पाचारण करत आहे, तुमच्यामध्ये जर धाडस परमेश्वराचा आहे, आणि जेव्हा तो तुम्हाला उठ म्हणतो आणि ह्या ठिकाणी जा, ह्या व्यक्तीला भेट, त्या व्यक्तीला भेट, इकडे जा, तुझा कम्फर्ट झोन जे तुमचं घर आहे, ऐशोआरामाचं जे ठिकाण आहे, तिथून उठा, थोडंसं कष्ट घेऊन माझ्यासाठी दुसऱ्या ठिकाणी जा, त्यावेळेस आम्ही परमेश्वराला कारण देतो. हनन्याने पण कारण ह्या ठिकाणी दिलेलं आहे. तो काय म्हणत आहे की हा जो व्यक्ती ज्याच्याकडे तू मला पाठवत आहेस तो तर सर्वात मोठा हम्म मंडळीचा छळ करणार, मंडळीचा नाश करणारा व्यक्ती आहे. त्यांनी तर आता काय केलं, अधिकाऱ्यांकडून पत्र आणले आणि सगळ्या ख्रिस्ती लोकांना काय करायचं ठरवलंय, तुरुंगात टाकण्याचं ठरवलं. परमेश्वरा तू मला त्याच्याकडे पाठवतेस? हनन्या देखील विचारत आहे.